दिनांक 31 मार्च 2025 रोजी पनवेल येथील गावदेवी पाडा श्री स्वामी समर्थ मठ येथे सकाळी 11 वाजता 108 थानापती महंत पदवीदान सोहळा श्री महामंडळेश्वर काशीनाथ दास गुरु खाशाबादास वैष्णव सदन आनंद आश्रम, जांभिवली, भिवंडी, ठाणे यांच्या सेवेतून वैदिक सनातन धर्माच्या अविभाज्य घटक असलेल्या वारकरी संप्रदायातील धर्मप्रसारक, अभ्यासक संत मंडळी यांच्या कार्यांच्या गौरव म्हणून महामंडळेश्वर काशीनाथ दाजी शाबादास महाराज निवृत्तीनाथ खालसा प्रमुख द्वारा चादरीने लपटून फुलांचा वर्षाव करत मंत्रमुग्ध केलं आणि गळ्यात हार घालून हबप सुधाकर लक्ष्मण घरत यांना 108 थानापती महंत या पदी नियुक्त करण्यात आलं. तसेच नियुक्तीपत्र देऊन यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी प्रमुख उपस्थिती 1008 महामंडळेश्वर महंत काशीनाथ दास महाराज खाशाबादास महाराज, 1008 महामंडळेश्वर अनंतदास महाराज व सद्गुरू नामदेव महाराज, खलसधारी महंत गणेशानंद महाराज, 1008 महंत श्रीकांतदाजी महाराज, माजी आमदार बाळाराम पाटील, आमदार विक्रांत पाटील, परेश ठाकूर, प्रीतम म्हात्रे उपस्थित होते. यावेळी पनवेल व पनवेल परिसरातील श्री स्वामी समर्थ भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन हरीश मोकल यांनी केलं. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन अवधूत सुधाकर घरत व स्वामी समर्थ भक्त मंडळ पनवेल यांच्या वतीने करण्यात आलं होतं.
भगवान की.
इकडे इकडे घ्या, पुढे घ्या, इकडे.
सुधा श्रीमंत संत.
सप्रे बुवांना.
चला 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 पुढे चला. हो, एवढा वेळ घेऊ नका, पाय पडायचा निघायचा. आता आता लाईन कुठपर्यंत गेली माहिती का? चला चला पुढे.
मी समस्त पनवेलकरांचं भाग्य समजतो की जे जुनं स्थान स्वामींचं म्हटलं जातं असं गावदेवीपाडा इथे कधीपासून भाऊ बसतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आज त्यांच्या इथे असलेली जी रेलचेल आहे किंवा जे स्वामी भक्त आज येत आहेत आणि आज ते स्वामी भक्त येत असताना भाऊंनी जे सांगितलं हे मला त्याचा उल्लेख करावा लागेल की येणारी गर्दी किंवा येणारे स्वामींचे भक्त यांच्यामुळे आज ह्या पदवीसाठी मी त्याच्यासाठी हे ठरलो असं त्यांनी सांगितलं. आज 108 स्थानापती महंत पदवी ही भाऊंना मिळते याचा खरोखर मनस्वी आनंद सर्वांनाच आहे. आणि आजपासून मला वाटतं भाऊंच्यावर जबाबदारी ही वाढलेली आहे, कारण श्री श्री महामंडलेश्वर काशीनाथदास श्री गुरु यांनी सांगितलं की आजपासून भाऊंवर जिम्मेदारी ही महाराष्ट्राची जाणार आहे. म्हणजे जिथे जिथे मठ असतील किंवा कधी आपला पुन्हा महाकुंभ मेळाव्याची वेळ येईल त्यावेळी ते स्वतः त्यांच्या रथामध्ये 27ला होणाऱ्या नाशिक येथे रथामध्ये भाऊंना बसवणार आहेत. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. आज त्यांच्या मुखातून हे सगळं ऐकणं आणि समस्त पनवेलकरांनी ऐकणं हे फार भाग्याचं आहे असं मला वाटतं. आणि आजपासून आणि येणाऱ्या पुढच्या गुरुवारपासून नक्कीच स्वामी समर्थ मठामध्ये मला वाटतं काही दिवसांनी इथे पोलीस संरक्षण द्यावं लागेल, कारण एवढी लाईन इथे वाढत जाईल असं मला वाटतं. पुन्हा एकदा आमचे लाडके आणि समस्त पनवेलकरांचे लाडके आणि स्वामी भक्त मठाधिपती आणि त्यांना पदवी आजपासून बोलावं लागेल, म्हणजे थानापती महंत श्री भाऊ यांना आज ही पदवी मिळाली, तर मी मनस्वी त्यांचं सर्वांतर्फे समस्त पनवेल, उरण आणि रायगडकरांतर्फे रायगडमधील जनतेकडून मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
महाराष्ट्रातलं एक सर्वात मानाचं असं स्थान आहे. पनवेलच नव्हे तर रायगड, नवी मुंबई म्हणजे प्रथमच आपल्या एका पनवेलच्या धर्मगुरूंना ही पदवी मिळते. काय भावना आहे?
स्वतः भाऊ इथे उपस्थित झालेले आहेत. आज आम्ही त्यांच्यासमोर कधी उभे पण राहत नाही, परंतु आज जे त्यांना पद मिळालेलं आहे, आजपासून जी त्यांच्यावर जबाबदारी वाढलेली आहे, थानापती महंत ही पदवी भाऊंना मिळालेली आहे, तर मी असं भाऊ सांगितलं आहे की पुढच्या गुरुवारपासून मला वाटतं कदाचित एवढ्या लोकांची आता गर्दी नेहमी वाढत जाईल की आपल्याला पोलीस संरक्षण देखील इथे मागावं लागेल, ही परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि भाऊ, तुमच्यावर महाराष्ट्राची जबाबदारी श्री श्री महामंडळेश्वर काशीनाथ दास महाराजांनी टाकलेली आहे, तर तुम्ही जरी बाहेर गेलात तर ही जबाबदारी इथले स्वामी भक्त सगळे दास भक्त हे सगळे नक्कीच इथे सेवेशी असणार आहेत, असतातच. आणि त्याच्यामुळे मला वाटतं हे सगळं दिसतंय. आज पनवेलकरांचं भाग्य आहे, रायगडकरांचं भाग्य आहे की आज भाऊंना ही पदवी मिळाली.
एक आधारस्तंभ असतो कुठेतरी, तो आधारस्तंभ म्हणजे आतापर्यंत आम्हाला सहकार्य करण्यात आलेलं आहे ते म्हणजे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी आम्हाला प्रत्येक वेळेला जिथे जिथे कमी तिथं प्रीतम म्हात्रे उभे राहतात आणि त्याच्यामुळे आम्हाला एक नवी ऊर्जा प्राप्त होते. कशासाठी का आपल्याला काही कमी जरी पडलं तरी कोणतरी पाठीमागे आहे ही भावना तयार होते. आणि त्याच्यामुळे त्यांनी आज इथे उपस्थित राहून एक प्रकारे सहकार्य केलेलं आहे, ते अतिमौलिक आहे. आणि आत्ता जे कार्य चालू आहे ते धर्माचं कार्य आहे आणि धर्माला कार्य धर्मकार्य करताना ते कुठेही मागे नसतात. तसे आमचे जावई आहे तिथे उभे संदीप पाटील, त्यांचं सहकार्य आहे. विनोद पाटील त्यांचं सहकार्य आहे. प्रेमल सुतार यांचं आहे. सकळ सेवेकरी शिष्यगण यांचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं आहे ते महिला मंडळ, स्वामी समर्थ महिला मंडळ, जे नित्य सेवेसाठी उपलब्ध असतात आणि जो भार मठाचा आहे तो नेहमी आपल्या सेवेतनं सहकार्य करून ते पार करतात. हे सगळी जमेची बाजू आहे आणि पनवेलकरांचं खूप खूप मोठं प्रेम आपल्यावर आहे आणि हा सोहळा जो आहे हा पनवेलकरांचा आहे, एक मी निमित्त आहे. स्वामी समर्थ. मेळ्याच्या आधीच जाहीर केली होती, पण मी काय तिकडे गेलो नाही. तेव्हा ती पदवी होती 1008.
1008.
हां, तर मी काय म्हटलो, बाबा हे प्रापंचिक माणूस, दुसरी गोष्ट म्हणजे राहणीमान वेगळं आहे, ते झेपेल की नाही आपल्याला, म्हणून आपण त्यापासून दूर होतो. पण त्याने आता ऐकतच नाही, आटच घातली का पुढच्या कुंभमेळ्यामध्ये तुम्ही रथावर असाल, 1008 पदवी तिथे तुम्हाला आम्ही देणार. आत्ता तुर्तास सुरुवात तुमची या पदवीने करतो, म्हणून आम्ही त्याला मान्यता दिली. स्वामी समर्थ.